आपल्यापैकी बरेच जण रायगडावर गेले असतील, पण जे गेले नाहीत त्यांना एक गोष्ट सांगू वाटते की रायगडावर जाणं म्हणजे एखादी छोटीशी बॅगसुद्धा डोंगरा एवढी मोठी व ओझी वाटते. मग एवढ्या उंच गडावर हत्ती आणि दगड नेले तरी कसे, हा प्रश्न सतावतोच. हिरोजींनी गड बांधण्याचा आराखडा तयार केला, पण एवढा मोठा गड बांधायला पाणीसुद्धा खूप लागणार होतं हा विचार आला. त्यावेळी त्यांनी विहिरी व तलाव खोदण्याचा प्लॅन आखला. त्याचबरोबर पाणी अडवा पाणी जिरवा या मोहिमेतून पाण्याचा साठा निर्माण केला. तलाव व विहिरी खोदत असताना त्यातून जे भले मोठे दगड निघाले त्यांचा वापर रायगड बांधण्यासाठी केला गेला. हा गड डोंगरावर असल्यामुळे तलाव आणि विहिरी खोदताना खोदकामात दगडच जास्त लागत होते, मातीचे प्रमाण फारच कमी होते. अशा पद्धतीनं एका दगडात दोन पक्षी मारले गेले. पाणी व गडासाठी लागणारे दगड यांचा बंदोबस्त झाला. दुसरा प्रश्न असा की राज्याभिषेक सोहळा पार पडला त्यावेळी भले मोठे हत्तीही त्या ठिकाणी होते, तर ते बलाढ्य हत्ती तिथपर्यंत गेले कसे? या रायगडावर सामान्य माणूस चढू शकत नाही, तर एवढे मोठे बलाढ्य हत्ती गडावर पोहोचले कसे? तर ज्यावेळी गडाचं बांधकाम काढण्यात आलं त्यावेळी हत्तीची पिल्लं गडावर नेण्यात आली. तीच पिल्ले गडाचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत मोठी व बलाढ्य झाली होती. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी समोर येते आणि म्हणूनच सर्वजण म्हणतात की महाराजांना भविष्य दिसत होतं.